नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं संचित टीव्ही न्यूजमध्ये. शेतकरी बंधूंनो, संचित टीव्हीच्या माध्यमातून आपण शेती आणि शेतीपूरक व्यवसायाबद्दल सविस्तर माहिती घेत असतो. तर आजची माहिती अशा शेतकऱ्यांसाठी फायद्याची ठरणार आहे जे की शेतीसोबत शेतीपूरक व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसाय करू इच्छितात, तेही जर्सी फार्मच्या माध्यमातून. अशा सर्व जर्सी पालन करणाऱ्या शेतकऱ्यांना आजचे बाजार अपडेट महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यासाठी आम्ही आलेलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील सांगोला या ठिकाणी. सांगोला पशु बाजार हा दर रविवारी सकाळी सहा ते एक या वेळेत भरतो. या बाजारामध्ये जर्सी गाय, म्हैस, खिलार बैल व शेळ्या मेंढ्या मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यामुळे सांगोला बाजारात महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा वेगवेगळ्या राज्यातून शेतकरी व व्यापारी मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीसाठी येत असतात. चला तर मग प्रत्यक्षात पाहूयात जर्सी पाड्यांचे, कालवडींचे किमती व गुणवत्ता काय आहेत.
दादा, कुठलं गाव?
मेडशिंगी.
काय काय आणलं होतं आज बाजारात विक्रीला?
हे दोन बाजार पाड्या.
दोन कालवडी आहेत.
हा.
बर, कुठल्या जातीचे आहेत काय?
हे काय जर्शी सत्तर पंच्याहत्तर टक्के आहेत.
होय, बर. काय किमती काय सांगताय?
हे जे दहा हजार सांगतोय, त्याची सात हजार सांगतोय.
सात हजार. बर, कालवडी आहेत दोन्ही पण.
हा, दोन्ही कालवड आहेत.
बर, काय द्यायचं काय कमी जास्त करून?
कमी जास्त करून द्यायची की.
बर, बाकी काय बट्टा बिट्टा दोष बिष काय आजार आहेत किंवा असं काय?
काय काय नाही, काय काय तसली काय भानगड काय नाही.
तसलं काय नाही. घेऊन गेलं तर चांगलं सांभाळ, चांगल्या गाई तयार होणार.
हा हा, हो, चांगल्या काय दरवान.
बर, अजून काय आहेत का घरी?
घरी आहेत एक दोन तीन आहेत.
व्यापार करताय का शेतकरी आहे?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे. मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर चोवीस एकोणतीस चोवीस.
कुठलं गाव दादा?
आमचं अकोलच गाव आहे.
काय काय घेऊन आलता आज? काय विक्रीला आलाय का खरेदीला आलाय?
विक्रीला आलतो, घ्यायला पण आलतो.
बर, व्यापार करताय?
व्यापार करतोय.
बर, आता हे समोरचं काय घेतलाय का विकायला आणलाय?
हे घेतले आपण सत्तर हजार रुपयाला.
सत्तर हजारला घेतलाय.
हा हा.
बर, प्युअर आहे का?
प्युअरमधले.
कुठला आहे जर कुठली जात आहे?
द हे जे आहे प्युअर को कोस्टनचे आहे, शंभर टक्क्यातले.
होस्टन.
हा.
बर, क- दाताला आदत आहे.
हम्म. दाताला आदत आहे. हम्म.
अजून गाभण वगैरे नाही?
गाभण बिबण नाही काय.
बर, म्हणजे पहिलं पहिल्यावरच आहे.
हम्म. पहिला रो आहे.
बर, पुढं काय द्यायची किंमत काय?
हम्म. द्यायचे का ऐंशी पंच्याऐंशीला.
ऐंशी पंच्याऐंशीला द्यायची.
हम्म.
बर, सगळा खांडवा तुमचाच आहे का?
आपल्याला हा, आपण सगळ्या घेतले हा.
पूर्ण तुमचंच आहे. काय रेंजमध्ये साधारण कमीत कमी रेंज आणि जास्तीत जास्त किती हजार दाखवा की.
पंचवीस तीस हजार, चाळीस हजार.
हे सगळे आहेत आपले.
हा.
बर, इथनं घेऊन पुढं कुठला बाजार?
हम्म. पुढं बारामतीला परत.
बारामतीला घेऊन जाताय.
हम्म.
बर, कसा आहे बाजार इथं खरेदी विक्रीला?
हम्म. हे सगळ्यात जास्त बाजार इथंच सगळ्यात.
इथंच.
हा, मोठा बाजार म्हणलं तर सगळं उलाढाल इथं सगळं होते सांगोल्यात बाजारातले.
बर, इथं सगळ्यात जास्त.
असं आहे.
बर, इथं सगळ्या प्रकारच्या जाती बघायला मिळणार.
सगळ्या सगळ्या प्रकार जाते तुम्हाला बे बघाय भेटणार सगळ्या सगळ्या.
बर बर, मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
सत्याहत्तर छप्पन झिरो सहा ब्याण्णव चौदा.
कुठलं गाव दादा?
अकलूज.
काय काय घेऊन आलता बाजारात आज?
हे कालवडी आणली.
कालवडी.
हा,
काय व्यापारी आहे का शेतकरी?
व्यापारी.
व्यापार करताय.
हो.
किती महिन्याचे आहेत काय काय कालवडी?
हे कालवडी आहे त्या पाच सहा पाच सहा महिन्याच्या.
पाच सहा पाच सहा महिन्याचे आहेत.
पाच सहा पाच सहा महिने.
बर, काय दोष बीज बट्टा काय आजार आहेत किंवा मरतूक झाले असं काय नाही?
काय नाही, काय नाही, बाट बट्टा काय नाही, नाही नाही, काय नाही, काय नाही.
घेऊन गेलं तर चांगला गाई तयार होणार.
चांगल्या गाई शंभर टक्के तयार होणार आहे.
बर, काय जात कुठल्या आणि किती टक्केवारी याच्यात?
हे होस्टनमधले आहे ते. हो हो, शंभर टक्के होस्टन आहे ते.
होस्टेलमध्ये शंभर टक्के हॉस्टेल आहे का टक्केवारी काय? शंभर टक्के आहे. मग काय किमती काय लावलाय?
किमती चारीचं का
एक एकाचं एका नगाचं पंधरा हजार.
एकाचं पंधरा. हम्म.
बर, काय शेतकऱ्याला कमी जास्त करून होईल का थोडं?
हो, होईल की.
किती होईल तरी शेवट?
काय व्यवहार हजार दोन हजार इकडे तिकडे होते.
इकडं तिकडं होणार.
हो, होते.
बरं, व्यवस्थित खात्रीशीर विश्वासन देणार.
हो, खात्रीशीर विश्वासानं देऊ.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो सात झिरो पाच सत्याहत्तर.
हां, प्रत्येक रविवारी असता इथं.
हो, प्रत्येक रविवारी इथं आहे.
दादा कुठलं गाव?
अकलूज.
काय काय घेऊन आलता बाजारात आज?
गालड पाड्या घेऊन आलो.
हे सगळ्या पाड्या घेऊन आलाय.
हा.
बरं, शेतकरी आहे का व्यापार आहे?
व्यापारी व्यापार.
व्यापार करताय.
हा.
बरं, कुठल्या जातीचे आहेत काय?
होस्टनचे पाडे सगळे.
प्युअर होस्टन आहे का टक्केवारीत काय क्रॉस?
हा हो, होस्टनचे आहे जरा थोडे थोडे क- कमी आहे ते ना, आता सगळं होस्टनचेच आहे सगळे.
होस्टनचे आहेत.
हा.
बरं, किती महिन्याचे आहेत काय दाताला वगैरे कसे काय?
ही आदत आहे सगळी, सगळी आदत आहे ते.
सगळे आदत आहेत. बर, काय दोष बीज भट्टा काय?
काय नाही, काय नाही, पिशव्या चेक करून घेऊ, सगळं क्लिअर आपण.
काय नाही, विश्वास चेक करून घ्यायचं, एकदम क्लिअर आहे.
हा सगळं. हा.
काय गेल्यावर आजारी पडले काय असलं काय विषय नाही.
नाही, आता आजार पडलं कुठं ते त्यालाच असतं ना.
बरं बरं, म्हणजे आता इथं आजारी कुठली नाही, सगळे व्यवस्थित आहेत.
आता तर व्यवस्थित सगळं नाही, नाही अजिबात. हा हा सगळे व्यवस्थित.
बरं, सुरुवातीला मला सांगा याची किंमत काय?
हे साठ हजार सांगितलं.
ह्याची साठ हजार.
हा.
बरं, पुढे या जरा.
हा.
काय कमी जास्त होईल का याच्यामध्ये शेवट?
होणार कमी जास्त.
बरं, कितीपर्यंत द्याल शेवट? याचं साठ सांगताय, पन्नासपर्यंत देणार.
शेवट पन्नासपर्यंत. हा.
किती महिन्याचा आहे?
एक वर्षाचा आहे.
एक वर्षाचा. अजून काय गाभ घालवलं नाही, आदत आहे.
आदत नाही, आदत आहे नाही. हा.
बरं, म्हणजे पन्नासपर्यंत द्यायची इच्छा आहे.
हा.
बरं, आता पुढं दिसते चाळीस हजार.
पळ त्याचे चाळीस हजार.
पुढं चाळीस हजार.
त्याचे पण चाळीस हजार.
म्हणजे चांगली गाय तयार व्हायला, सुदृढ गाय व्हायला अजून वेळ किती आहे?
हे दीड वर्षात गाय होती.
दीड वर्षात गाय होत्या.
हा, गाय होती आता.
बरं, हे जरा कमी टक्केवारीत आहे म्हणता, याची किंमत काय लावला मग?
हाय तर हाय. त्याचं पण पंचवीस हजार सांगितलं.
पंचवीस हजार.
शिंगटे असल्यावर.
त्याला किती महिने झालं?
ही वर्षाची वर्षाचीच पाड आहे ती.
वर्षाचीच पाड्यात.
हा.
एकदम कमी जास्त करून दे देऊ शकताय.
हा, देता देता.
मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याण्णव बावीस शहाण्णव पासष्ट सदुसष्ट.
हां, प्रत्येक रविवारी असता इथं.
रविवार परत इथंच असतो आम्ही ते.
दादा कुठलं गाव तुझं?
कडलास.
काढलाच आहेस. काय काय घेऊन आलतास?
सहा पाड्या आणल्या होत्या.
सहा पाड्या आणला होतास.
हा.
काय जर्सी फार्म आहे काय तुझं?
नाही नाही, व्यापार आपला.
व्यापार करतोयस.
हा.
बरं, काय किमती काय लावलायस मग?
ह्यांचं तीस हजार सांगतोय.
तीस हजार.
हा, शंभर टक्के.
शंभर टक्के आहे का? कुठले जात शंभर टक्के?
हे आपले दर्शी.
जर्सीमध्ये शंभर टक्के. किती महिन्याच्यात?
हा, शंभर टक्के. ही चार महिन्याची आहे ती.
काय आजार बिजार काय नाहीत ना?
काय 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 नाही.
तीस हजारला एक सांगायलास?
तीस हजारला दोन.
दोन तीस हजार म्हणजे पंधरा हजारला एक.
हा, पंधरा हजारला एक.
बरं बरं, बाकी काय चालायला बिलायला काय अडचण?
सगळे व्यवस्थित टाकाटाकमध्ये.
टकाटकमध्ये आहे.
हा,
बर, सहा महिन्याचे आहेत काय?
सहा महिन्याची
सहा महिन्याचे. काय कमी जास्त करून देतो?
होईल की.
किती होईल काय? पंधरा सांगाल म्हणजे दोन्ही मिळून पंचवीस हजारला देऊ शकतोस.
लास्ट पंचवीस हजार होईल की. हा, देऊ शकतो.
मोबाईल नंबर सांग की तुझा.
सत्तर सत्तावन्न चोवीस एकोणपन्नास पंचवीस.
तर आता आपण सांगोला बाजारातल्या पाड्यांची किमती बघणार. दादा कुठलं गाव आणि काय काय सांगशील आज?
अकलूजचं आहे वासरू हे, आठ महिन्याचं आहे.
हा, बर,
अजून काय सांगायचं?
तुझं गाव कुठलं?
अकलूज.
अकलूज. प्रत्येक बाजारला असतो का?
प्रत्येक बाजार व्यापार.
व्यापार करताय? बर, काय किंमत सांगितलं याचं?
हे सांगायला पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. शंभर टक्के आहे का जर्सी?
शंभर टक्क्यातलं जर्सी शंभर टक्क्यातलं.
बरं, बाकी काय दोष बीस बट्टा काय
तोंड बघायचं काय तसं काय सुद्धा नाही तसलं.
काय नाही.
हां,
घेऊन गेलं तर चांगली गाय तयार होणार.
चांगली गाय तयार, शंभर टक्क्यातली.
शेवट किती बोलतीस बोल?
शेवट चाळीसपर्यंत द्यायचं.
चाळीसपर्यंत द्यायचं.
हां,
पुढं याची काय किंमत?
हे सांगायला पस्तीस आहे.
पस्तीस.
हां,
किमतीमध्ये काय फरक एवढा?
जाती फरक असतो.
कुठले जात आहे?
हे एच एफमध्ये आले प्युअर.
केचपमध्ये आहे. काय टक्केवारी?
नव्वद टक्क्यातली ती.
नव्वद टक्क्यातले आहे.
हम्म.
बर, किती महिन्याच कालवड आहे?
सहा महिन्याचं आहे.
सहा महिन्याच कालवड आहे.
सहा महिन्याचं.
बर, ह्याची किंमत किती म्हणलास?
पस्तीस.
शेवट पंचवीसपर्यंत द्यायचं.
पंचवीसपर्यंत द्यायचं.
हे तीस हजार.
तीस हजार त्याची किंमत.
हे कुठली जात आहे?
ते कुठले? पंच्याहत्तरमध्ये.
केचपमध्ये पंच्याहत्तर टक्के.
हां, हे सांगाल तीस हजार आहे.
काय किंमत लावलास? तीस हजार.
हां, सहा महिन्याचं आहे ते पण.
किती महिन्याचा आहे? सहा महिन्याचा आहे. बरं, बाकी हे दोन राहिले कुठले आहेत?
हे पण अकलूजच्याच आहेत, पंच्याहत्तर टक्क्यातले.
अकलूजचेच आहेत. पंच्याहत्तर टक्के. ह्यांच्या काय किमती लावलास?
त्यांचे पण तीस तीस हजार सांगा.
तीस तीस हजार.
हम्म.
शेवट व्यवस्थित तडजोड करून देणार का शेतकरी आला तर?
शंभर टक्के द्या ना.
मोबाईल नंबर सांग.
सत्तर अठ्ठावीस छप्पन्न एकोणसत्तर एकोणनव्वद.
हां. शेतकरी बंधूंनो, सांगोल्याच्या बाजारामध्ये आता या ठिकाणी कालवडींचा व्यवहार झालेला आहे. इकडे देणारे आहेत आणि इकडे घेणारे शेतकरी आहेत. बघूयात यांनी नेमकं कितीला दिला आणि यांना त्या किमतीत घ्यायला का परवडलं हे आता आपण माहिती घेतो. काय सांगाल?
ही दोन गाबण्यात तीन तीन महिन्याच्या पाहिलं आदत आहे दाताला.
बर, तीन तीन म्हणजे पहिल्यावर आहेत. बर, आदत आहेत.
हं.
बर, दुसरा काय दोष बीष काय नव्हता.
काय दोष नाही.
कितीला दिला?
ह्यांना दिलं ते एक सव्वा लाखाला दोन दिलं.
सव्वा लाखाला दोन्ही काल दोन्ही कालवडी.
हं.
बर, आता यानंतर मी जातोय शेतकऱ्यांकडे. तुम्ही आता सव्वा लाखाला ही जोडी घेतलाय, काय नेमकं विशेषतः याच्यामध्ये बघून घेतला?
बोला. ह्या दोन्ही पण गाब आहेत.
हा
आणि दुसऱ्या म्हणजे एक ब्रिडिंगला ही पंजाबमधली मोडते आणि ही ही एच एफमध्ये आणि हे आपले म्हणजे तिन्ही महिन्याच्या तीन तीन महिन्याच्या गाब आहेत.
हा बर, पुढे इकडे गाय दाखव.
तीन महिन्याचे गाब असले की शेतकऱ्यांना साधारणपणे हे सहा महिने सांभाळल्यानंतर यांच्या गाया तयार होतात.
बरोबर.
साधारणपणे एका गायची किंमत सव्वा लाख ते दीड लाखाच्या मध्ये येते.
बर बर,
ही आज दुप्पट किंमत हिची होते.
येत आहे.
म्हणून ही सहा महिने अगोदर घेऊन स्वतः सांभाळले की परत तिथून पुढं ह्याला आपल्या गोट्याची सवय लागते आणि दुधाला आपल्याला चांगलाही करते.
हो हो, बरोबर.
म्हणून या दोन्ही पण घेतले.
तुमचा काय फार्म आहे जर्सीचा?
हो, जर्सीच फार्म आहे.
बर, का व्यापार करताय?
नाही नाही, फार्म आहे, स्वतः शेतकरी आहे.
फार्म आहे, स्वतः शेतकरी आहे. चांगला अनुभव दिसतोय तुम्हाला.
हो, चांगला आहे.
काय सांगाल सध्या दुधाचा रेट आणि आता जे यांच्या किमती जर बघितलं तर फार तफावत जाणवत आहे. परवडते का काही आता?
हो, आता दुधाचा रेट अठ्ठावीस रुपये आल्यामुळे द गायांचा जरा म्हणजे दर खाली आलेले आहेत.
हा, बर बर
पण हा ही जी येणार आहेत हे उन्हाळ्यात येणार आहे त्या त्यावेळेस या गायींचा दर येतोय चौतीस रुपये पस्तीस रुपये.
बर बर,
ती पुढचा आपण दुधाचा दर वाढतोय हिशोबानं ह्या गाया टाच घेतलेल्या आहेत त्या.
आता तयार कर.
हां, म्हणजे या उन्हाळ्यात बरोबर उन्हाळ्याच्या आसपास ही येते त्या.
बर बर, म्हणजे परवडले काय तुम्हाला हे?
हो, परवडले.
कसं आहे सांगोल्याचा बाजार?
छान आहे, काय अडचण नाही.
बर, कसं प्रत्येक आठवड्याला येत असता का कसं काय येत असता?
हो, प्रत्येक आठवड्याला येतो.
बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
Double nine two one eight four nine zero zero nine.
बरं, आता आपल्या गोट्यावर किती गाय आहेत मग अशा?
पन्नास.
पन्नास गाय आहेत.
तर मंडळी, अशाच प्रकारच्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध पशु बाजारातील अपडेट जाणून घेण्यासाठी संचित टीव्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण शेळ्या मेंढ्यांचा बाजार, खिलार बैल बाजार, म्हैस बाजार तसेच जर्सी गाय बाजारातील अपडेट पाहणार आहोत. धन्यवाद.